आपण संख्यांविषयी माहिती घेत आहोत, बरोबर? आपण नैसर्गिक संख्या पाहिल्या, पूर्ण संख्या पाहिल्या, पूर्णांक संख्या सुद्धा आपण पाहिल्या आणि मागच्या तासाला आपण समसंख्या पाहिल्या. हं? समसंख्या तुमच्या लक्षात याव्या यासाठी आपण एक खेळ पण घेतला, ठीक आहे. मग समसंख्याची संकल्पना क्लिअर झाली तुमची? कन्सेप्ट क्लिअर झाली की समसंख्या कोणाला म्हणायचं?
हो.
तर आता तुम्ही ते समसंख्या मी तुम्हाला सांगत असताना माझ्या तोंडात सारखं विषम संख्या विषम संख्या येत होत्या, पण तुम्हाला वाटत होतं की मॅडम विषम संख्या काय म्हणतायत? तर विषम संख्या सुद्धा समसंख्येसारख्याच आहेत, पण आपण समसंख्या म्हणजे दोनचं अंतराने येणाऱ्या संख्या. तसंच आपण काय पाहिलं, समसंख्या म्हणजे ज्यांच्या ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आहे, दोन आहे, आठ आहे, सहा आहे, बरोबर? आणि समसंख्या ही कशी लिहिली जाते? समसंख्येला दोनाने निःशेष भाग जातो. या तीन गोष्टी आपण समसंख्येबाबत बघितल्या. आता विषम संख्या, समसंख्या ही शून्य पासून सुरुवात होते, बरोबर? परंतु विषम संख्या ही एकापासून सुरू होते. एक, दोन सोडायचा, दोन सम आहे की नाही? नंतर काय येईल? तीन.
तीन.
नंतर काय येईल?
पाच.
नंतर काय येईल? नंतर काय येईल?
नऊ.
नंतर काय येईल?
अकरा.
इथं आपण थांबतोय कारण संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ ज्या संख्येच्या एकक स्थानी ह्या संख्या आहेत त्या संख्या कोणत्या आहेत?
सात. नऊ.
विषम संख्या. त्या संख्या कोणत्या आहेत? विषम संख्या.
विषम संख्या.
म्हणून मग आपण इथं थांबून गेलो, बरोबर? मग आता इथे तेरा येईल, पंधरा येईल, म्हणजे ह्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ असे येणार आहेत. म्हणजे एकक ज्या संख्येला, आता दुसरं काय घेणार आहे आपण? एकापासून एक संख्या सोडून येणाऱ्या संख्या विषम संख्या, आणि एक आणि तीन ने ज्यांना भाग जातो अशा पण संख्या आहेत. एक, तीन, पाच, सात, नऊ या संख्यांनी ज्या संख्यांना निःशेष भाग जातो अशा संख्या सुद्धा कोणत्या आहेत? विषम संख्या आहेत. मग आता विषम संख्येची संकल्पना क्लिअर झाली तुमची?
की विषम संख्या कोणाला म्हणतात? विषम संख्येमध्ये शून्य आहे का?
नाही.
दोन आहे का?
नाही.
चार आहे का? नाही.
नाही.
तर विषम संख्या ही कुठून सुरू होते? एकापासून. आणि एकापासून सुरू झाल्यावर एक अंक सोडून ज्या ज्या संख्या येतात त्या कोणत्या आहेत? विषम संख्या आहेत. ज्याच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक आहे, तीन आहे, पाच आहे, सात आहे, नऊ आहे, अशा संख्या विषम संख्या आहेत. समजा मी तुम्हाला सांगितलं चारशे तेरा, सम असेल की विषम? बघा, जोपर्यंत मी तुम्हाला विषम सांगितलं नव्हतं तोपर्यंत मी विषम माझ्या तोंडात यायचं, पण मी ते बोलण्याचं टाळत होती.
विषम.
पण आता तुम्हाला विषम संख्या म्हणजे काय सांगितलंय म्हणून मी तुम्हाला विचारू शकते की ही संख्या सम आहे की विषम आहे. आता जर मी म्हटलं चार दोनशे चौवेचाळीस ही कोणती येणार, सम की विषम?
सम.
सम संख्या येणार. पाचशे पंचवीस ही संख्या कुठली येणार?
विषम.
विषम संख्या येणार. चारशे चौदा कोणती येणार? समसंख्या येणार.
समसंख्या.
दोनशे एकोणावीस कोणती संख्या येणार?
विषम.
विषम संख्या येणार. मग आता तुम्हाला कळलं विषम संख्या म्हणजे काय?
हो.
ओके. आपण विषम संख्या म्हणजे काय किंवा कोणत्या हे पाहिलं, बरोबर? मग आता त्या तुमच्या तुमच्याकडनं वदवून पण घेतल्यात, पण आपण खेळाच्या माध्यमातून विषम संख्या अजून जास्त क्लिअर करून घेऊ, स्पष्ट करून घेऊ, बरोबर? तर आपण आता खेळ घेणार आहोत रश्मिकापासून.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा,
बारा, तेरा, चौदा, पंधरा,
सोळा, सतरा, वीस.
अठरा,
आलं लक्षात? ज्या वेळेस विषम संख्या आली त्यावेळेस आपण टाळी वाजवलेली आहे. पुन्हा एकदा आपण नंबर घेऊया आणि विषम संख्येला टाळी वाजवायची. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा,
सात, बारा, तेरा, चौदा, पंधरा, अठरा, एकोणीस.
सोळा, सतरा, वीस.
आलं लक्षात? ओके, बसा खाली.